नमस्कार मित्रांनो, Marathi Update YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गायक आणि मिमिक्री आर्टिस्ट म्हणून मराठी बरोबरच हिंदीतही आपला ठसा उमटवणारे दिग्गज कलाकार म्हणजे सुदेश भोसले. एखाद्या कलाकाराच्या आवाजाची हुबेहूब नक्कल करण्याच्या आपल्या कलेने सुदेशने सगळ्यांची मने जिंकली. महानायक अमिताभ बच्चन यांचा आवाज म्हणून ते नावरूपाला आले. जुम्मा जुम्मा, शावा शावा, पिले पिले, ओबेरी यांसारखी अनेक सदाबहार गाणी त्यांनी गायली आहेत. आतापर्यंत त्यांनी तब्बल एकशे ऐंशी चित्रपटांसाठी गाणी गायली आहेत. आता त्यांची मुलगी आणि जावाई सुद्धा कलाक्षेत्रात नाव कमावत आहे. चला तर जाणून घेऊया त्यांची मुलगी आणि जावाई नक्की काय करतात. सुदेश भोसले यांच्या पत्नीचे नाव हेमा सराफ असून त्या सुद्धा संगीत क्षेत्रात कार्यरत आहे. हेमा या मेलेडी मेकर्स मालक अशोक कुमार सराफ यांची मुलगी आहे. हेमा आणि सुदेश यांना एक मुलगा आणि मुलगी आहे. मुलीचे नाव श्रुती असून मुलाचं नाव सिद्धांत आहे. त्यांचा मुलगा सिद्धांत आता गायन क्षेत्रात उतरला आहे. मात्र त्यांच्या मुलीने संगीत क्षेत्राऐवजी वेगळं करिअर निवडलं. लहानपणापासूनच श्रुतीला पेंटिंगची विशेष आवड होती. यातूनच तिने फाईन आर्टमध्ये पदवी घेतली आणि नंतर स्वतःचा आवड निवड नावाचा स्टुडिओ उभारला. सध्या ती व्यवसाय पेंटर आणि म्युरलिस्ट म्हणून काम करत आहे. म्युरलिस्ट म्हणजे भिंत, सिलिंग अशा ठिकाणी मोठमोठे चित्र काढणारा आर्टिस्ट. श्रुती अनेक प्रकारचे किचकट पेंटिंग लीला साकारते. तसेच म्युरलिस्ट म्हणून मोठमोठ्या प्रोजेक्टवर ती काम करत आहे. एवढंच नाही तर कार्यक्रमासाठी निवेदक म्हणूनही काम करते. श्रुतीने सुप्रसिद्ध अभिनेता प्रतीक देशमुख याच्याशी दोन महिन्यापूर्वी लग्न केलं. सुदेश भोसले यांचा जावाई प्रतीक हा अभिनयासोबतच लेखक आणि निर्माता म्हणूनही नाव कमावत आहे. प्रतीकने शुभलग्न सावधान या सिनेमातून अभिनय क्षेत्रात प्रवेश केला. त्यानंतर तो जजमेंट गोल गोल या सिनेमात दिसला होता. तसेच त्याने सिनेमाची निर्मिती देखील केली आहे. याशिवाय त्याने फोर डेज ऑफ मॅजिक आणि वे टू वे या दोन कादंबऱ्या लिहिल्या आहेत. सोबतच त्याचा मिस्टर देशमुख नावाचं चॅनल देखील आहे. यावर तो त्याचे भटकंतीचे व्हिडिओ शेअर करत असतो. अशा प्रकारे सुदेश भोसले यांचे संपूर्ण कुटुंब कला क्षेत्राशी निगडीत असून त्यांची मुलगी आणि जावाई त्यांच्या कलेचा समृद्ध वारसा खंबीरपणे पुढे चालवत आहे. तर अशाच मनोरंजनपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Marathi Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.